शिक्षक दिनानिमित्त नवापूर बीएड महाविद्यालयात विद्यार्थी शिक्षकांचा गौरव. चांगले शिक्षक होऊन आपल्या कार्याचे नावलौकिक जगभरात पोहोचवा, रजनीताई नाईक. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिरा नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालयात शिक्षण दिनानिमित्त विद्यार्थी शिक्षकांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी भविष्यात होणाऱ्या सर्व शिक्षकांना फेटे घालून सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष विद्यार्थी शिक्षक रोहन गावित, तर प्रमुख अतिथी म्हणून माजी जिल्हा परिषद अध्यक्ष रजनीताई नाईक, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, शिक्षण विभागातील सेवानिवृत्त अधिकारी दिलीप कुमार, ज्येष्ठ प्राध्यापक डॉक्टर जगदीश काळे, डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर नितीन कुमार माडी, डॉक्टर किशोर सोनवणे, प्राध्यापक फिलिप गावित उपस्थित होते. या कार्यक्रमात रजनीताई यांनी सर्व विद्यार्थी शिक्षकांचे कौतुक करत भविष्यात चांगल्या पिढ्या घडवाव्यात आणि संस्थेचे नावलौकिक जगभरात न्यावे अशी आशा बीएडच्या विद्यार्थ्यांकडून व्यक्त केली. प्राचार्य संजय अहिरे यांनी विद्यार्थ्यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे कौतुक केले. या संपूर्ण दिवसाच्या कार्यक्रमाची जबाबदारी प्राध्यापक म्हणून गणेशा वळवी, वर्षा खैरनार माडी, मेघा पेडामकर, संजीवनी पाटील, शिपाई म्हणून प्रशांत पाडवी, योगेश गावित, अजय गावित, लिपिक म्हणून हार्दिक गावित, विद्या गावित, ग्रंथपाल म्हणून काजल वसावे, सांस्कृतिक विभाग प्रमुख म्हणून ऋषिकेश पाडवी, तर प्राचार्य म्हणून रोहन गावित यांनी जबाबदारी पूर्ण केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रंजना गावित आणि ऋषिकेश पाडवी, प्रास्ताविक सुनीता वळवी, स्वागत गीत आर्थिक गावित, संजना मावची, सबिता महाले, वंदना कोकणी, तर आभार प्रदर्शन नंदिनी ठाकरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी प्रयत्न केले.